बघा, मगाशी मी संविधानाची उद्देशिका वाचली. बाळांनो, संविधानानं आपल्याला न्याय, स्वातंत्र्य, बंधुता, मानवता ही मूल्य दिली बाळा. आपण कसं जगायचं, कसं वागायचं हे आपल्याला संविधान मला सांगतं. कसं राहायचं हे संविधान सांगतं. या संविधानाचा थोडक्यात इतिहास मी सांगतो आहे. बाळांनो, जगामध्ये दोन महायुद्ध झाले. पहिलं महायुद्ध हे युरोप खंडामध्ये झालं. 1914 ते 1918 या कालावधीमध्ये पहिलं महायुद्ध झालं आणि दुसरं महायुद्ध हे तीन खंडामध्ये झालं, आशिया, आफ्रिका, युरोप. 1939 ते 1945 या कालावधीमध्ये दुसरं महायुद्ध झालं गेलं. आता या दुसऱ्या महायुद्धामध्ये दोन गट होते. एक मित्रराष्ट्र होतं आणि एक अक्षगट होता. अक्षगटामध्ये इटली असेल, जर्मनी असेल, जपान असेल आणि मित्रराष्ट्रामध्ये इंग्लंड असेल, फ्रान्स असेल, चीन असेल, रशिया असेल, अमेरिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, असे अनेक राष्ट्र त्याच्यामध्ये होते. आणि या युद्धामध्ये मित्र राष्ट्रांचा विजय झाला. इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका यांचा विजय झाला. मात्र विजय झाल्यानंतर विजयाचा आनंद मात्र त्यांना लुटता आला नाही. एवढी हानी त्या प्रत्येक राष्ट्राची झाली. विजय झाला मात्र ते हरल्यासारखी परिस्थिती त्यांची झाली. म्हणजे त्यांच्या देशाची जी अर्थव्यवस्था आहे ती सुद्धा घाईला आल्यासारखी झाली गेली. आणि ती सुधारायची असेल, त्यामध्ये परिवर्तन करायचं असेल तर ज्या वसाहती आहेत त्या वसाहती त्यांना सोडाव्या लागल्या. त्याचबरोबर ज्या ठिकाणी वसाहती होत्या, उदाहरणार्थ भारतामध्ये सुद्धा राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती ही वाढू लागली, चळवळी वाढू लागल्या आणि त्याला तोंड देणं हे इंग्रजांना थोडं कठीण होऊ लागलं. आणि म्हणून त्यांनी ठरवलं की वसाहतीला स्वतंत्र द्यायचं, भारताला आता आझाद करायचं. आणि याची पुनपुन बाळांनो राष्ट्रीय सभेला लागली. या विविध आंदोलन असतील, क्रांतिकारक असतील, ती राष्ट्रीय सभेशी संपर्कात होती. आताची भारतीय काँग्रेस पक्ष, पूर्वीचा तो राष्ट्रीय पक्ष, त्या राष्ट्रीय सभा असं म्हटलं गेलं. आणि या राष्ट्रीय सभेतील अनेक नेत्यांनी एकत्र येऊन असं ठरवलं की आता आपल्याला स्वातंत्र्य मिळणार आहे, या इंग्रजांच्या जाचातून, या इंग्रजांच्या अन्यायातून आता आपण मुक्त होणार आहे. आणि मुक्त होत असताना भारताचा जो गाडा आहे तो भारतीय संविधानासह चालला पाहिजे. भारतीय लोकांनी जे लिहिलेलं संविधान आहे, नियम आहे, त्या नियमानुसारच चालला पाहिजे.
ज्यांनी आपल्यावर अन्याय केला, ज्यांनी आपल्यावर अत्याचार केला, आपलं शोषण केलं, त्यांच्या नियमानुसार नाही चालणार भारत. आपल्या लोकांच्या विचारातून तो भारत चालला पाहिजे. आणि म्हणून बाळांनो, राष्ट्रीय सभेची स्थापना करण्यात आली 1946ला. आणि या सभेमध्ये भारतामध्ये त्या काळामध्ये प्रांत होते, 3 प्रांत होते. मुंबई प्रांत असेल, मद्रास प्रांत असेल आणि बंगाल प्रांत असेल. त्याचबरोबर अनेक संस्थानं होती. संस्थानं आणि प्रांतातील अनेक सदस्य त्या संविधान सभेमध्ये गेल्या पाहिजे. सुरुवातीच्या काळामध्ये 389 सदस्य त्या संविधान सभेमध्ये होते. कालांतरानं फाळणी झाली, भारत पाकिस्तान झाला, त्यातील काही सदस्य कमी झाले आणि 299 सदस्य त्यामध्ये होते. या संविधान सभेमध्ये एकूण 22 समित्या होत्या. त्यामधल्या 8 मुख्य होत्या आणि 14 उपसमित्या होत्या. संविधान सभेचे प्रमुख डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. त्याचबरोबर ज्या इतर समित्या होत्या, मग त्याच्यामध्ये दोष समिती असेल, राष्ट्रभाषा समिती असेल, मसुदा समिती असेल, मूलभूत हक्क समिती असेल, प्रांत समिती असेल, वित्त समिती असेल, आर्थिक समिती असेल, सामाजिक समिती असेल, अशा एकूण 22 समिती त्याच्यामध्ये होत्या. आणि त्या समितीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना आझाद, लाल बहादूर शास्त्री, जयप्रकाश नारायण असे अनेक दिग्गज त्या सभेमध्ये होते. आणि त्यातील एक महत्वाची समिती म्हणजे बाळांनो मसुदा समिती. आणि या मसुदा समितीचे जे प्रमुख होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिशय बुद्धिमान, त्याचबरोबर ते कायद्याची जाण असणारे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी संपूर्ण भारताचा अभ्यास केला. भारतातील लोक कशा पद्धतीचे आहेत, भारताची भाषा कशा पद्धतीची आहे, भारतातील लोकांचं राहणीमान कशा पद्धतीचे आहे, अनेक राज्य कशा पद्धतीचे आहेत, किनारपट्टी, डोंगराळ भाग असेल, शिक्षण व्यवस्था असेल, राजकीय व्यवस्था असेल, सामाजिक व्यवस्था असेल, गरीब असतील, श्रीमंत असतील, या सर्वांचा बाळांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास केला गेला. आणि मग त्यांनी जगभरातील जे जे संविधान आहे, अमेरिकेचं संविधान असेल, इंग्लंडचं संविधान असेल, फ्रान्सचं संविधान असेल, इटलीचं असेल, ऑस्ट्रेलियाचं असेल, या संविधानाचा त्यांनी अभ्यास, गाढा अभ्यास केला. आणि भारताला लागू होणारे जे नियम आहेत, बाळांनो, संविधान म्हणजे नियमाचे पुस्तक.
आणि भारताला जे लागू होणारे जे नियम आहेत ते त्यांनी एकत्र केले आणि त्यातून बाळांनो संविधान हे तयार झालं गेलं. हे संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस इतका तो कालावधी लागला. त्याच्यावर काही हरकती घेण्यात आल्या, त्याच्यावर चर्चा करण्यात आली आणि ते संविधान त्या ठिकाणी तयार करण्यात आलं. आणि हे जे संविधान आहे हे 26 नोव्हेंबर 1949 ला सरकारच्या हाती देण्यात आलं आणि सरकारनं बाळांनो 26 जानेवारी 1950 ला ते संपूर्ण देशभरामध्ये लागू केलं आणि भारत हा लोकशाही प्रधान झाला, भारत हा गणराज्य झाला, भारत हा प्रजासत्ताक झाला. त्याचबरोबर स्वातंत्र्य, समता, बंधुता ही जे अधिकार आहेत ते दिले गेले. त्याचबरोबर कसं राहायचं, कसं वागायचं, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व्यवस्था कशी असावी, न्यायिक व्यवस्था कशी असावी, या सर्वांची माहिती बाळांनो त्या संविधानामध्ये देण्यात आली आहे. असं बाळांनो हे संविधान संपूर्ण देशभरामध्ये आज संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. धन्यवाद.